Hello from Hampi and welcome back to the channel. मी प्रियंका एका नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सध्या आम्ही आहे हम्पीमध्ये आणि जर तुम्ही मागचा एपिसोड बघितला असाल तर आमच्या गाडीचा थोडंसं प्रॉब्लेम झालेला आहे आणि जे पुणे टू हम्पी आम्ही राईड करत आलो होतो त्याच्यात थोडंसं गाडीमध्ये ऑइल लिकेज होतोय. सो इथे होस्पेटमध्ये रॉयल एनफिल्डची एक शोरूम आहे, तर काल आम्ही गेलो होतो, ते संडे होतं त्याच्यामुळे शोरूम बंद होता. सो आज आम्ही परत तिकडे जाणार आहे. सो हम्पी टू होस्पेट असा आमचा आज प्रवास असणार आहे. सो गाडी व्यवस्थित नीट करून त्याच्यानंतर मग आम्ही इकडचे आजूबाजूचे जे स्पॉट्स आहेत ते एक्सप्लोअर करणार आहे. सो तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि चला तर मग आजच्या प्रवासाला सुरुवात करूया.
क्या कुछ तो लीक हो रहा है नीचे, सब गार्ड सब ऑयल ये हो गया है।
अच्छा
तो फिर मैंने वो मेरे सर्विस वालों को फोन किया तो उसने बोला कि वो वॉल वॉल्विंग कुछ तो गया रहेगा
नहीं, ओवरिंग गया रहता या फिर लूज जो जो बोल्ट रहता ना वो सीधे नहीं है।
फिटिंग लूज आहे शायद.
बराबर। तो फिर उन्होंने बोला कि यहाँ पे जाके तुम दिखाओ और मुझे है मुझे को फोन करके दो, मैं बताता हूँ।
एम एच तेराची एक गाडी भेटली आम्हाला आणि हे सोलापूरचेच रायडर आहेत. हाय. सो ते पण सर्व्हिसिंगसाठी आले आहेत I guess. Service सेंटरला गाडी ठेवून आम्ही इकडे नाश्ता करायला, म्हणजे नाश्ता प्लस जेवण, ब्रंच चालू आहे आमचा सध्या. सो इथे एक जवळपासच हॉटेल आहे, रेस्टॉरंट. सो इकडे आलोय आम्ही सध्या, पुलाव खाणं चालू आहे. बारा वाजता आता दुपारचे बरोबर. अँड लाईक आता इथून गेल्यावर मग डायरेक्टली आम्हाला आनेगुंदीला जायचं आहे, जे की नॉर्थ ऑफ हम्पीचा एरिया आहे तो. ॲक्च्युली आम्ही राहायला पण नॉर्थ ऑफ हम्पीमध्येच आहे. बसापूर म्हणून जे गाव आहे छोटंसं, तिथे आम्ही सध्या राहतोय. And then Anegundi and Anjanadri hills वगैरे हे सगळं नॉर्थ एरिया आहे. सो ते सगळं एक्सप्लोअर करून आम्ही मे बी उद्या मग साऊथ ऑफ हम्पीला शिफ्ट होऊ. सो आज लाईक गाडीचं काम झालं की मग त्याच्यानंतर डायरेक्टली आनेगुंदीला जायचं आहे. सो बघूयात आजचा प्रवास कसा असणार आहे. एकदा गाडी व्यवस्थित नीट झाली की मग पुढचा प्रवास करायला आम्ही like we are free to travel anywhere. गाडीचं काम झालेलं आहे, सो चला निघूयात.
आम्ही आता आनेगुंदीला चाललोय आणि रस्त्यात आम्ही थोडं थांबलो इकडे, कारण इथला जो व्ह्यू आहे तो खरंच दाखवण्यासारखा आहे. सो जे दगड आहेत ना, रॉक्स, असे एकदम ह्यूज रॉक्स आहेत आणि खाली आता तुंगभद्रा नदी दिसतीये मला. सो तुंगभद्रा नदीमुळेच नॉर्थ हम्पी, साऊथ हम्पी असं याचं डिवायडेशन झालेलं आहे. So the famous river that flows in Hampi is Tungabhadra river. So मी अ, समोरचं दाखवते आणि इतके असे माउंटेन्स वगैरे आहेत ना, इतका सुंदर व्ह्यू दिसतोय. हा व्ह्यू बघू शकता इकडे खाली जे आहे ते पूर्ण गव्हाची शेती आहे अँड इकडे अ, खूप जास्ती गहू पिकतोय. आल्यापासून जितकं जिथे पण आम्ही बघतोय तिथे सगळीकडे गव्हाची शेती आहे. त्याच्यामुळेच इकडचं जे लँडस्केप आहे ते अजूनच सुंदर दिसतोय. सो इकडे पण हा रोड बघू शकता. अ, सगळीकडे असं जसं जसं आम्ही आता आनेगुंदी एंटर करतोय, थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू सगळं अ, असे व्ह्यू दिसत आहेत. आणि तिकडे बघू शकता पूर्ण रॉक म्हणजे मोठमोठे दगड आहेत आणि त्याचंच माउंटेन आहे ते पूर्ण वरती. अँड वरती स्काय आणि नाही का ह्याचं अ, नारळाची झाडं वगैरे. It looks like a painting यार. Seriously, look at the view, खूप सुंदर आहे हे. आम्ही आता आलोय अ, अंजनाद्री हिल्सला. तर इकडे खूप सारे पायऱ्या आहेत. सो आम्ही आता सुरुवात करतोय पायऱ्या चढायला. असं म्हणतात की इथे लॉर्ड हनुमानाचा जन्म झालाय. सो याच्यामुळे आंजनेय पर्वत असं म्हणतात. ही अशी एंट्री आहे. खूप गर्दी आहे पण. इथे पायऱ्यांचा नंबर पण लिहिलाय, S forty eight, step forty nine, step fifty. So असे छोटे छोटे स्टेप्स आहेत तिकडे जायला. खूप गर्दी आहे पण, खूप जास्ती गर्दी आहे. सो आम्ही अराउंड वन फिफ्टी स्टेप्स चढलोय अँड वरती आल्यावर असा व्ह्यू दिसतोय. सो असे पायऱ्या आहेत, फुल असं हे आहे, पत्रे वगैरे टाकून अ, छान चालण्यासाठी केलेलं आहे steps and all. Five seventy five steps आहेत.
सो अशी ही समवेअर अराउंड साडेतीनशे वगैरे आहेत स्टेप्स. सो तिथे असं हे दगडातून कोरलेले स्टेप्स आहेत. हे पूर्ण हे वरती मोठे दगड बघू शकता. असं असलं जगभराचं चिंता ह्यालाच आहे. ओ my God, वा.
हा ನೋಡ್ತೀನಿ ಒಂದು.
हनुमान जी का जन्मस्थल अंजनी पर्वत, किष्किंधा.
ते बघ कुठं बसलंय माकड.
चलो तो भगवान का वही सुनने में आ गया चला चला।
इकडे जे नदी आहे ते तुंगभद्रा नदी आहे आणि ही नदी साऊथ हम्पी आणि नॉर्थ हम्पीला सेपरेट करते. तिकडे समोरचं जे बघतोय आपण ते साऊथ हम्पी आहे पूर्ण आणि नदीच्या इकडच्या साईडला जे आहे ते कंप्लीट नॉर्थ हम्पी आहे. आणि इकडे मध्ये मंदिर वगैरे दिसत असेल ते सगळं विरूपाक्ष टेम्पल, स्टोन चॅरियट वगैरे त्या साईडला आहे, हम्पीच्या साऊथ साईडला, जे की आपण उद्या जाणार आहोत तिकडे. सो बघूयात, खूप मस्त व्ह्यू दिसतो इकडून. सगळीकडे जिथे बघाल तिथे असं जे रॉक्सचे माउंटन आहेत ते दिसत आहेत. आणि खाली बघू शकता किती असे ह्यूज आणि नाही का प्रचंड मोठे म्हणून म्हणतो ना आपण तसेवाले रॉक्स आहेत. हनुमानाचं मंदिर अँड पोचलोय आपण वरती. वा, खूप सुंदर आहे. इकडे असं ओपन एरिया केलेला आहे अँड इथून I think खालीचा जो व्हॅली व्ह्यू आहे तो खूप सुंदर दिसत असणार आहे. Oh my God, look at this. Wow wow. तिकडे जी गव्हाची शेती आहे ते बघू शकता तिथून. Oh my God, this is awesome, this is awesome, nice. हे इथे मंदिर आहे असं. I am not sure आतमध्ये कॅमेरा अलाउड आहे की नाही, बट इकडे खूप सुंदर नजारे आहेत. I mean सनसेटसाठी तर खूप भारी आहे. आम्ही सनसेटला थोडं तिकडच्या साईडला जाऊन बसणार आहे. सो सध्याचे असे व्ह्यूज आहेत तिकडे. इकडे मस्त सनसेट होतोय. सो खूप सुंदर व्ह्यू दिसतोय. सनसेटचा व्ह्यू सुंदर आहे, बट गर्दी भरपूर आहे इकडे. Oh my God, look at it. असं सुंदर दिसतोय मस्त.
सो असे खूप सारे रॉक्स आहेत तिथे आणि असे छोटे छोटे पायऱ्या पण आहेत एका रॉकवरून दुसऱ्या रॉकला जाण्यासाठी. सो तिकडे बाकीची गर्दी आहे अँड आम्ही थोडंसं पुढे आलो आहे. इकडे थोडंसं कमी गर्दी आहे, I mean almost खूप कमी आहेत. अँड असा हा व्ह्यू दिसतोय समोर. ओ my God. आणि सनराईजला तुम्ही विचार करू शकता, हा सनसेट आहे अँड सनराईजचा एक्झॅक्ट व्ह्यू इकडे असणार आहे. I mean खूप सुंदर दिसेल इकडच्या साईडला sunrise. Wow wow, this is so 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 nice. बसलो इकडे निवांत आम्ही आणि इकडे हा व्ह्यू बघू शकता. सनसेट पूर्ण झालेला आहे. सो येस, खूप सुंदर सनसेट होता आजचा. I mean इतकं शांती आहे ना इकडे, खूप छान वाटत होतं असं with this view. So या निघतोय आम्ही आता इथून.